काही वेळापूर्वीच जालनामधून ही Vande Bharat Express निघाली होती आणि या एक्सप्रेसमधून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रवास केला होता. काही वेळापूर्वीच पंतप्रधान मोदींच्या हस्ते या Vande Bharat एक्सप्रेसचं लोकार्पण झालं होतं, हिरवा झेंडा दाखवण्यात आला होता आणि देवेंद्र फडणवीसांनी याच एक्सप्रेसमधून प्रवास केला आणि आता ही एक्सप्रेस जालनानंतर आता संभाजीनगरमध्ये दाखल झालेली आहे. एक्सप्रेसवर आता फुलांचा वर्षाव देखील करण्यात येतोय. संपूर्ण परिसरामध्ये, रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये जल्लोषाचं वातावरण बघायला मिळतंय. जालना मुंबई अशी ही आता Vande Bharat Express धावणार आहे. त्यामुळे जालन्यापासून मुंबईकडे येणाऱ्या अनेक अनेक प्रवाशांसाठी खरं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अवघ्या काही तासांमध्ये हा जालना आणि मुंबईचा प्रवास आपल्याला पूर्ण करता येणार आहे. आणि हीच आता Vande Bharat Express संभाजीनगरमध्ये दाखल झालेली आहे आणि याच एक्सप्रेसमधून काही वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रवास केला. ही थेट दृश्य आपण संभाजीनगरमधून बघू शकतोय. काही वेळापूर्वीच ही Vande Bharat Express जालनाहून निघाली होती. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलेला होता आणि त्यानंतर आता ही एक्सप्रेस संभाजीनगरमध्ये दाखल झालेली आहे. ज्या ज्या ठिकाणी या एक्सप्रेसला थांबा असणार आहे त्या त्या ठिकाणी या एक्सप्रेसचं जल्लोषामध्ये स्वागत केलं जाणार आहे, कारण आज अयोध्येमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला आणि आता मुंबई जालना ही अशी Vande Bharat Express सुसाट निघालेली आहे. आणि ही दृश्य आपण बघतो, या पायलटचं, लोको पायलटचं स्वागत, त्यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांना ओवाळलं जात आहे. वंदे भारत एक्सप्रेसची महिला ही को लोको पायलट आहे आणि तिचं त्यांचं सगळ्यांकडनं स्वागत केलं जात आहे. ही लाईव्ह दृश्य आपण संभाजीनगरमधून बघू शकतोय.